कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत तारसा रोड शिवनगर येथील जुनघरे यांचे घरी भाड्यानं राहत असलेल्या पत्नीने पतीला सोबत जाण्यास नकार दिल्यानं दारुड्या पतीने पत्नी आणि स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळले. या दोघेही गंभीर भाजल्यानं उपचारादरम्यान पतीचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारला रात्री 7:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. मृतक आरोपी पती राहुल चिंतामण चाफले आणि आकांक्षा राहुल चाफले असे जखमी पत्नीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी राहुल चाफले याला दारूचं व्यसन असल्यानं व चारित्र्यावर संशय घेऊन नेहमी पत्नीला मारहाण करत असल्यानं त्याची पत्नी आकांक्षा आपल्या 10 वर्षाची मुलगी आणि 6 वर्षाच्या मुलासह कन्हान येथील तारसा रोडवर भाड्याच्या घरात राहत होती. 10 वर्षाची मुलगी आणि 6 वर्षाचा मुलगा असल्यानं मोलकरणीचे काम करून ती मुलाचं संगोपन करत होती. शुक्रवारला रात्री 7:30 वाजताच्या दरम्यान राहुल बॉटलमध्ये पेट्रोल घेऊन पत्नीच्या भाड्याच्या घरात पोहोचला. पत्नीला घरी चल नाहीतर तुला पेट्रोल टाकून जाळेन असं म्हणून राहुलने पत्नी आकांक्षासोबत हातापाई केली. आकांक्षाने पतीला सोबत जाण्यास नकार दिल्यानं त्यानं आधी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकले, नंतर आकांक्षाच्या अंगावरही पेट्रोल टाकले. दोन्ही मुले घरात असल्यानं आकांक्षा घराबाहेर पडण्याचा प्रयत्न करत असताना राहुलने आकांक्षाला घट्ट पकडून लायटरनं पेटवून दिले. आकांक्षाने आवाज केल्याने घरमालक व शेजारील लोकांनी धाव घेत कशी तरी आग विझवली आहे. मात्र तोपर्यंत दोघेही आगीत भस्मसात झाले होते आणि मूल थोडक्यात बचावले आहे. सदर घटनेची माहिती कन्हान पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक उमेश पाटील स्टाफसह घटनास्थळी पोहोचले आणि दोघांनाही तातडीनं नागपूर येथील वैद्यकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. शनिवारला पहाटे 4 वाजताच्या दरम्यान राहुलचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सदर प्रकरणाबाबत कन्हान पोलिसांनी आकांक्षा चाफले यांच्या तक्रारीवरून आरोपी पती राहुल चाफले यांच्या विरुद्ध 307चा गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पराग फुलझेले हे करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.